काय चिंचणी सोबत आहे, उत्कृष्ट अशी पकड टाकला, सुंदर पकड आणि अशी प्रॅक्टिस आपली जोरात सुरू आहे. हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर काय काय ट्रिपल म्हणजे तिघ जण आणि ट्रिपल म्हणजे थ्री जण. एखादा तूच पकडू शकतो गावला, शाबाश.
नशीब याला बॉल बोली नाही लावली, बरा आला.
बघितलास, ह्याला पण उचलली, ह्याला पण उचलली.
बोली नाही लावली. गेलेला आहे. तो का लाखीगिरी कशी उडवतोय,
तो लाखेरी काय काय काय
लाखीगिरी उडवतोय. ओके,
चॅटिंग करायला
माझा प्लेअर गेलाय.
लावतेस बोली,
हो बोली आहे म्हणजे काय हे
बाहेर गेला.
आज अ, वयस्कर खेळाडू आले तर शाप भुसकट आमचा वाढवून टाकतायत.
हा, त्यामुळे दबाव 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 पडलाय ना आपल्यावर.
दबाव पडला तर पडलाय, शाप पिचोली उडते, भुसकट उडवलाय शाप.
पिच पिच
आवाज कसं काढणार
हा ठीक आहे, <laughs> तो मरू द्या आवाज, आता काय करू शकत नाही. सो हाय गायज, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्रँड न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, अरे तो मग हे कुठे खड्डा, हा पुढे आहे.
तरी जसं
तर एवढा काय विषय नाही. हा वरटतोय का माहिती आहे काय, वर आपला बसलाय अखंड हरिनाम सप्ताह, सात दिवसाचा सप्ताह बसलाय.
सप्ताह
तर खाला उठवाय जायचं आहे, आपण आलोय आता प्रॅक्टिसला आलोय.
आणि खाला उठवायला जायचं थोड्या वेळात.
आत्ता विषय काय आहे, सात दिवसाचा सप्ताह आहे ना,
सप्त्याचं जायचं तर इकडं कुठे?
तर जरा कबड्डीची kabaddi ची प्रॅक्टिस सात थोड्या वेळाने जाऊ आपण सप्त्याला.
अहो जाऊ.
काकी म्हणते सप्त्याला जायचं तर इकडं कुठं, इकडं जरा warm up and alls and physical fitness and and
And पट्टी अँड.
पट्टी. अजून कोण इथं आलेली काही दिसत नाही. हा बघा ग्राउंड. ओके चला आता जरा प्रॅक्टिस करू आणि प्रॅक्टिस झाल्यावर बोलू. पाणी वगैरे संपला आहे, आपल्याकडं पाणी नाही आहे म्हणून पोरांनी तिकडून खालून आणली पाणी एवढ्या लांबून. नाद पाहिजे, काही ना बैलगाड्याचा नाद आहे, काही ना कबड्डीचा नाद आहे. आमच्या विकीला दोघांचा पण नाद आहे. नडतोय विकी, एकटाच नडतो.
हॅलो मित्रांनो, इथं आपली कबड्डीची प्रॅक्टिस सुरू आहे.
हे मला
आपण बघू शकतो लेफ्ट कॉर्नर राईट कॉर्नर सगळा आता सेट आपला बसला आहे.
आणि इकडनं आयुषा बोलतोय आलो.
कारण आपल्याला विषय काय, उद्या आपल्याला वॉल्टी जायचं खेळायला, तर उद्या आपला राऊंड पहिलाच राऊंड आहे. कोणासोबत आहे काय चिंचणी सोबत आहे. उत्कृष्ट अशी पकड टाकला, सुंदर पकड आणि अशी प्रॅक्टिस आपली जोरात सुरू आहे. उद्या आम्ही वाटते क्वालिफाय होऊ शकतो. माझी जरा मान दुखते म्हणून मी उतरत नाही, नाही तर काय बेकार मारली असे सगळ्यांना, मी माहिती आहे ना तुम्हाला. हा
अरे झूठ बोल रहा है, ये झूठ बोल रहा है.
हा रेडर आमचा, हे आमचे सात जण. बघा जरा कोण ओळखीचा आहे काय, ओळखीचा असेल तर कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
मी आहे मी आहे.
काय तुला का दाखवलं सांग, अशा लोकांना फॉलो करू नका म्हणून ह्याला दाखवलं मी. <laughs> पब्लिक बघा, पब्लिक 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 देखो. हा गावला सुंदर अशी चढाई करतोय. आज काही कॉमेडी करत नाही मी, कारण आज जरा माझी तब्येत डाऊन आहे ना. आणि आमच्या गावचा सप्ताह असला तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण कर, आवाज इग्नोर मारा.
Thanks.
Love you.
जमत नाही ना मला. हे बघा, हे रेडर आहे तिकडं, एक दोन तीन. आत्ताच जरा स्विच मारली ना रेडर, मागाशी तिकडे रेडर हा कंटिन्यू रेडिंग टाकतोय. पॉईंट पण काही चालायला मिळत नाही. मागासपासून पाच रेड टाकला आणि पाचवी वेळेला चांगल्या वर केली त्याच्या. काय रे बरोबर बरोबर आहे ना? आवाज नाही दोघा ना?
हो.
हा, माझ्यासोबत बोलताना आवाज पाहिजे. आवाज कोणाचा? आवाज कोणाचा? हा ही नाही नाही नाही, तुला मी तुला मी आता इज्जत पहिल्यांदा विचारला होता ना.
मला शिरगावला नाही काय?
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. ए, पहिल्यांदा विचारला होता ना, किती वेळा विचारला तुला?
तीन.
काय बोललास तू?
नाही.
ह्याला किती वेळा- ह्याला तुला किती विचार विचारला?
एकदा दोनदा.
तू काय बोललास?
हो.
हा, मग तुला नेणार.
पण तू एकदा नाही बोलला ना.
चुकीला माफी नाही. गावला गाव सुंदर एकटा वन वन व्ही वन आणि वंश आउट. वन व्ही वन टाकला ना ती तांगड्यावर केला ना त्या. पण वंशला काय मागातपासून गिरायक केलं नाही. ए, काय असते काय?
काय गिऱ्हाईक केली नाही?
किती पॉईंट आणलेस मागातपासून? मरते इथं भाई. कोण टाकला? हा हा, इथं तू आहेस. कदमांचा डी टाकला, कदमांचा प्रथमेश डी टाकला. आता बघूया ह्याला, आता आता तरी पॉईंट भेटते काय बघूया. ए, उ!
आलो
नुसती वरडतायत मच्छी मार्केट सारखी.
आलो.
आ परत बघितलं दुसरं बघा, व्हिडिओ चालू कसं दुसऱ्यांदा गिरायक झाला. लास्ट तर केवढ्याची हसतोय, दात काढतोय, गिरायक झाला तरी. सांबार नुसता. हा बघा आमचा छोटा पळ चढाई पट्टू. काय जिबल्या काढतोय? प्रॅक्टिसला कोण येणार? एक दिवस आलास नाही, नक्की करतो सोडीन. हा बघा हा दुसरा गिरायक, हा दुसरा गिरायक बघा आता ह्याची गिरायक बाबा नुसता नाही नाही हो हो करता बाबा भेटला परत आयुषनीच गिरायक केला.
मी आलोय पाच दिवस. पाच नाही दहा दिवस आलोय. पॉइंट मारला तर ढेंगा घालणार मला शिरगावला यायची.
अरे गिरायकच आहेत रे.
काय बोलतो मग, पॉईंट मला तर ढेंगे घालत जाईल.
ढेंगा ढेंगा घालला नाही, मला शिरगावला नाही यायची.
काय म्हणतोस? कोण?
जर आता ह्यानी कुणी पॉइंट मारला तर.
आणि नाही पॉईंट मारला तर इथनं घरात जायचा.
हा बघ पॉइंट मारला. ए आतुरदा तुझ्या वय सगळं.
हो, लातूरचा नाही संबंध. मी स्वराज आणि नाही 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 अरे इथं पाण्याची वगैरे सगळी सोय आहे.
नाही नाही, आतुर आतुर त्याला घाबरतोस का?
कोणाला पाणी पाहिजे तर पिऊन घ्या, पाणी प्यायला.
नाही नाही नाही, आता पॉइंट मारला मला न्यायची, शिरगावला न्यायची पॉइंट मारला.
ए तू shut up your mouth and get lost.
तुझ्या मराठीत बोल ना.
<laughs> English येत नाही?
येते की तू बघाय मला.
कितवीला आहेस? कितवीला आहेस?
अं, मी आता सातवी शिकत आहे.
देणार, देऊन टाक आताच.
हे हे आणला ना, आणला आणला.
कोण? पण मी ह्याला मी ह्याला म्हटलोच नव्हतो. आपला विषय काय होता?
मग मग कोणाला बोलला?
आपला विषय काय होता?
मग कोणाला बोलला?
आपला विषय काय होता?
कोणाला बोललास मग?
हे बा, हा हा ह्यानं पॉईंट आणला ना तर,
ए पॉइंट आण, मला शिरगावला नेणार नाही.
ह्यानं पॉईंट आणला ना तर मला गिराईक आहे
आणि वंश नाही. नाही नाही, वंश नाही, वंश नाही. स्वराज्यात पॉईंट आणल्या.
तुझा. काय तुला काय वाटतंय, पॉईंट आणतील हे दोघ जण?
बघू आणली तर.
हो की नाही बॉल?
ट्रिपल सीट न्यायची आणली तर.
नाही आणली.
ट्रिपल म्हणजे काय सांग?
ट्रिपल म्हणजे तिघ जण.
आणि ट्रिप्सी म्हणजे काय?
ट्रिपसी म्हणजे पण तिघ जण.
याडा आहेस काय? ट्रिपल म्हणजे तिघ जण आणि ट्रिप्सी म्हणजे थ्री जण.
तू समझा? हाँ.
नहीं, तू समझा नहीं.
हे वॉइसचा बोलला असतास तर पॉईंट आणला नसता. नाही बोलला,
स्वराज्य मारणार ना, स्वराज्य पॉईंट मारणार
वॉइसचा बोलला असता पॉईंट. स्वराज स्वराज हाव हाव करतोय बघ तो बघ.
तो मारणार ना, विश्वास आहे मला त्याच्यावर.
तो तो जर रेडच मारायला गेला नाही तर स्वराज्य तर रेडच मारायला गेला नाही तर आता.
पुढची चढाई पट्टू कोण? स्वराज. स्वराज आता स्वराज आता बघ काय म्हणते काय, पाय दुखतोय पाय दुखतोय असं करेल बा आता. हा बघ गरम होतोय बैल, गरम होतोय बैल, गरम होतोय आता, याला सोडायचे आहे. गावला बारक्याला तूच पकडू शकतोस. गावला शाबाश.
नशीब याला बॉली बोली नाही लावली, बरा आला.
बघितलास, ह्याला पण उचलली, ह्याला पण उचलली.
बोली नाही लावली.
तुझा तुझा चढाईपट्टू तिथे गार पडलाय बघ.
असू दे आता स्वराज्य स्वराज्य एक रेड बार फक्त आणि चार पॉईंट आण.
चढाईपट्टू चढाईपट्टू गार पडलाय बघ तुझा.
असू दे, तो गरम होईल.
सोहम तू ओरमच्या प्रॅक्टिसला का नाही येत?
ए आलेलो आज, आलेलो.
काय आलेलो किती? हा होता आज, होता ना.
हो होता, हो आज होता.
तीन मॅच खेळ, तीन मॅच.
जाड्याला सिक्स मारला तो बघितलास काय?
हा
जाड्याला सिक्स मारला बघ,
हो हाच होता पाटी.
मग ह्यो फुलतो तिकडे
जाड्याला सिक्स मारला बघितलास?
बघितला मग आरपार एकदम.
आरपार टाकला तर बघितलं? आणि लाखेगिरी काय करतो जाड्या? ते काळ घेते काय बघ, तिथे काळ घेते काय बघ.
नाही येतोय.
ओके ना? मगाशी झाडा काय आपल्याला मारत होता,
वैश बघ म्हणतोय पिचले उडवत आहे.
की माझ्या बॉलिंगला कोण खेळूच शकत नाही.
वैश म्हणतो पिचले उडवत आहे.
मग अशी झाडं काय म्हणतो नाही ना. आता कबड्डी खेळताना काय म्हणत होता?
हा
कबड्डी खेळताना काय म्हणत काही?
तुम्ही तुम्ही जरा नीट खेळा की नाही, तुम्ही तुम्ही बरोबर खेळत नाही, इकडनं कॉर्नर बिर्नर नीट लावत नाही.
आणि हा काय करतो आलो? हा बोल ना, बोल बिनधास्त बोल, आपल्या सगळ्यांना बघू दे.
आता राहू दे, आता बोलत नाही,
बघा रे सगळ्यांनी काय म्हणतो तो, बोल ना.
नको आता राहू दे.
नाही बोलणार
उद्या आपला खेळाडू खेळायला जाणार.
कुठं?
जर जर तिकडे जर तिकडे पॉईंट बिंट मारला तर मला परत बोलून दाखवेल, म्हणून त्याला काय.
आबा बाबा कोण? अरे हा बसतोय का सत्तरच्या? सांग मला.
हो ते पण आहे.
ब्याण्णवचा गडी आहे तो.
तुझा रेडर गेलेला आहे.
तो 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 लाखीगिरी कशी उडवतोय,
तो लाखेरी काय काय काय?
लाखीगिरी उडवतोय.
अरे पण शवय कोण?
ए आमचा रेडर गेलाय, रेडर गेला आमचा.
हा आता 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 बोली लागली ना. कितीची बोली आहे
बोली एक पॉईंट, एक पॉईंट शिरगाव. ए एक पॉईंट.
बघूया. सुंदर अशी चढाई. स्वराज स्वराज दाखवतो. नाही नाही हा हे ना धरताय ना रे, अशीच हे आहे.
ए नाही नाही चल,
नाही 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 तो तो असंच टाकला नाही त्याला.
नाही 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 चल, मी
नाही नाही नाही
नाही तो
काढतो तुला.
जमणारच नाही.
तो तो, तो लिंबू टिंबू आहे.
तेव्हा ते शिकवायला आलेत. शिकव तो लिंबू डिंबू आहे.
तो तो लिंबू टिंबू आहे, लिंबू टिंबू आहे तो.
हा बहाना लिंबू डिंबू आहे. हा लिंबू डिंबू आहे.
ओके
चॅटिंग करायला हात दिला नुसता टाक टुक टाक टुक टाक टुक.
आता रेडर गेला आहे तुझ्या वालोडीतला रेडर गेलेला आहे.
हीर कोण? हा हा बसतच नाही, नाही बसत.
हा नाही बसत नाही, त्याला बाहेर ऑब्जेक्शन करतील तेव्हा बाहेर काढतील तेव्हा माझे.
सत्तरला बसतो. <laughs> हीर टाक, शाबास, गावला तीन जण.
ते आमच्या रेडरने आणला बघ.
आणि चढाईपट्टू विजयी होतोय. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन, हारलेल्या संघाचे आभार.
त्या चढाई पकडीला कोड हा?
आता जर ह्याच्या बोली लावली असतीस तर
मग ते पण आणून एकदा लागून जाते काय.
हे साड्या, मी काय म्हणतोय, आपण मगाशी बघ आलो आलो तेव्हा म्हणत होता ना की बारक्या पकडायला कवर लावत होता ना, तेव्हा काय म्हणत होता, हो यांना जमतच नाही हे कधी पण.
हो.
हा कधी कवर टाकला सांग आला नुसता येतोय इकडे आणि पॅडम बॅटला बोललास तो बोलती बोल कोण ह्याच्यावर लावतोस
याचा याचा चढाईपट्टू गेलाय, ह्याचा चढाईपट्टू गेलाय.
हे मा- माझा प्लेअर गेलाय.
बोली, लावतोस बोली,
हो बोले आहे म्हणजे काय हे गाव-
बाहेर गेला.
संपली बोली, बोली संपली,
आता गप घरात जायचा, गप घरात जायचा.
बोली खतम.
चला आपण जाऊया शिरगावला. चला विजय तो ओव्हर अँड आउट संघ बाद, विजय संघ हार्दिक अभिनंदन, हारलेल्या संघाचे आभार. तर सर तुम्हाला काय वाटतंय? सर तुम्हाला काय वाटतंय सारखं आउट होऊन? सर सर तुम्हाला काय वाटतंय सारखं आउट होऊन?
आज अ, वयस्कर खेळाडू आले तर शाप मुस्कट आमचा पाडून टाकतायत.
हा त्यामुळे दबाव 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 पडलाय ना आपल्यावर.
दबाव पडला तर पडला, शाप पिचोली उडते, मुस्कट उडवत शाप.
पिच पिच एक पॉइंट येत नाहीत ना
आमचा काटकर रेडर काटकर रेडर रोज चार चार पाच पाच चालवणार, आज काहीच नाही.
आज गिराईक ना.
आज किती आहे
आणि हा हा होय, स्वराज हा
ह्याला पुष्कळ
वाकडी केली ना याला गावला टॉप म्हणजे बंदच. तू थांबली थांबवली ना तुला मी याला जो काहीतरी ए शवन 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 भारी काढतोय.
टॉप झालो तिथं मी. मेलो असं खेळतो काय
तुम्हाला काय उद्या मग सेट लावणार चांगला ना?
सर? अरे आम्हाला प्रॅक्टिसची गरज नाही हो.
डायरेक्ट ना, डायरेक्ट सात काय साय फट भट्टी राईट कवर लावणार की लेफ्ट कवर लावणार?
डायरेक्ट डायरेक्ट बट्टी लेफ्ट.
हे अशी पॅन्ट घालून हा
पॅन्ट उद्या ये- ये- टायटी घालून.
हाताला कोण आहे तुझ्या?
हा विशाल कदम उर्फ बारक्या.
हाताला कोण आहे? विशाल कदम. विशाल कदम कुठे आहेत? विशाल कदमची प्रॅक्टिस सुरू आहे, त्यांना त्याची नंतर हे घेतो मुलाखत घेतो नंतर मी, त्यांची काय विषय नाही. हो तुम्हाला काय वाटतंय मारतील नाही उद्या? मारतील. सर्व विषय असाच तुमचा आशीर्वाद पाहिजे, असाच विश्वास ठेवा. हे तुला काय वाटतंय?
जिंकणार,
आई जिंकणार तुला काय घंटा माहिती तू माझा माणूस आहेस तू.
जिंकणार.
आपल्या सप्ताह जायचंय ना, पास काढलेला आपण किती दिवसाचा काढलेला?
हो सात.
येऊ मग, जाऊया ना, बाय बाय करूया. Bye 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 bye.
Blog आहे तो अथर्वदावर अं, हे
हा
तुझ्या आईचं गाव पंढरपूर.
केलेला आहे,
हा
बोल आता.
अथर्वदावर अं, आयोजित केलेला आहे.
हा अथर्व अथर्वची काढली नाही वाटतं
त्यामुळे तो
कुठं?
मग. मग चल असू दे, काढली तर काढली. एवढा चालतो तर एवढाच व्लॉग आहे. किती मिनिटाचा व्लॉग झाला काय माहित नाही. दादा व्हिडिओ शूट करत होता, पाच मिनिटाचाच झाला आहे.
अं, पाच मिनिटं झाले, पाच मिनिटं त्यापेक्षा जास्त असेल, मी तुला अंदाज सांगतो.
हा म्हणजे त्याच्यातलं तीन मिनिटं
अजून सप्त्या आपण काय अजून आपण
पूर्ण झाला. तर एवढाच व्लॉग, बघूया बघूया.
आपण आज सप्त्या पण करू शकतो, सप्त्याच करू शकतो.
तर एवढाच व्लॉग होता मस्त की आम्ही फिटनेसला गेलेला आहे. तर जर का तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक वगैरे, लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब सगळं करा. भेटूया आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये. Okay, bye bye, peace out, चुम्मा.
जय हिंद, जय भारत. हे जय हिंद जय महाराष्ट्र वाल्याच्या भारत बोललो.